राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
गोकुळ शिरगाव, कोल्हापूर जिल्ह्यातील गोकुळ शिरगाव पोलिसांनी मोटारसायकल चोरीचा पर्दाफाश करत एकूण 1,29,500 रुपये किमतीच्या 7 मोटारसायकली जप्त केल्या आहेत. या कारवाईमुळे गोकुळ शिरगाव आणि कागल पोलीस ठाण्यामधील अनेक गुन्हे उघड झाले. गोकुळ शिरगाव येथील अजित मधुकर काटे यांच्या मालकीची 35,000 रुपये किमतीची स्प्लेंडर प्लस मोटरसायकल क्रमांक MH 09 DC 1741 चोरीला गेल्याची तक्रार गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली. जिल्ह्यात वाढत्या दुचाकी चोरीच्या घटना लक्षात घेता पोलीस अधीक्षक यांच्या सूचनेनुसार गोकुळ शिरगाव पोलिसांनी गस्त वाढवली. या गस्तीदरम्यान गोकुळ शिरगाव पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाला गोपनीय माहिती मिळाली. अजित काटे यांच्या मोटरसायकल चोरीचा आरोपी मलेशा रावसाहेब येळगुडे, वय वर्ष 24, राहणार गोकुळ शिरगाव, मूळ राहणार नाईंगलज, कर्नाटक, हा गोकुळ शिरगाव येथील नरसिंहा सर्व्हिसिंग सेंटरजवळ येणार आहे अशी माहिती मिळताच गुन्हे शोध पथकाने सापळा रचून आरोपी मलेशा येळगुडेला पकडले. त्याच्याकडे तपासणी केली असता अजित काटे यांची चोरी झालेली मोटारसायकल सापडली. पोलिसांनी त्याला अटक करून अधिक चौकशी केली असता त्याने आणखीन 6 मोटारसायकली चोरल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून एकूण 7 मोटारसायकली जप्त केल्या, ज्यांची एकूण किंमत 1,69,500 रुपये आहे. या कारवाईमुळे गोकुळ शिरगाव आणि कागल पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या अनेक चोरीच्या प्रकरणांचा उलगडा झाला आहे. हा यशस्वी तपास गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक TJ Magdum madam यांच्या मार्गदर्शनाखाली सलीम शेख, संदेश कांबळे, महादेव गुरव, दीपक मोरे, अमर पाटील, भरत कोरवी, विनोद कुंभार, इजाज शेख आणि दिलीप इंदे यांच्या पथकाने केला आहे.